हमारा ड्राइवर भूषण ड्राइवर और ये हमारी एक गाड़ी आगे निकल चुकी है. मित्रांनो, आमच्या गाडीची कुट्टी झाली आता आणि कुट्टी स्लो चालायला लागली, कारण मी बसलोय पाठीमाग. Hi guys.
Hi guys.
Hi guys, this is Krishna. आणि लय उशिरा आला आता अकॅडमीत लय दिवसांनी. आणि
बैगन.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो इकडं आता हिलला आणि हिल मारायला. कोण?
तर काय हिल मारायला आम्ही आलेलो आहे मार्कंड्यावरती आणि हा मार्कंडे डोंगर आहे. इकडं आम्हाला इकडून वरती जायचं आहे. सो पहिले आम्ही इकडं हिलच्या 2-3 रॅपिटेशन मारून घेणार आहे. सो इकडं आमचे वागेरे सर आहे आणि फुल आमची पब्लिक इकडं आहे, त्याच्यात मी पण आहे. सो काय लई धुकं आहे आणि वातावरण एकदम कूल आहे आणि मस्त वाटतंय. बघू आता काय रिझल्ट येतो. So let's go. तर गाईज इकडून स्टार्ट करायचं आपल्याला हिल रेपिटेशन इथून स्टार्ट करायचं आहे, डायरेक्ट इकडे वरती यायचं. सो चला गाईज, रेडी रेडी. तर गाईज बघू शकता नेचर फुल मजा आणि हिल मारायला एकदा येत जा तुम्ही इकडं मार्कंड्याला, लय मजा येते गाईज. अजून आमचा एक रॅपिटेशन नाही झाला, मी म्हणतोय मजा मजा, मग बघू आता काय होतं, हार्ड होतं का. तर गाईज हा किरण आहे आणि आपल्या माळ्याजवळच आहे बरं का. माळे तुम्हाला माहित आहे ना, माळा असतो, माळ्याचा आहे. पिपकाली इकडून. So hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro's. नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर गाईज आज आलेलो आहे आम्ही सर्व अकॅडमीचे पोरं हिल मारण्यासाठी. सो बघू शकता इकडे हिल मार पहिलाच रॅपिटेशन सुरू केलेलं आहे. सो मी शेवट आहे आता. आणि मित्रांनो हिल मारायला येत जा इकडे तुम्ही, मस्त वातावरण आहे, कूल एकदम, आणि ह्या टायमाला हिल मारण्याची मजाच वेगळं आहे. सो गाईज 4 रेपिटेशन झाल्यानंतर आम्ही वरती जाणार आहे मार्कंड्यावर. सो व्हिडिओ मध्ये कंटिन्यू, let's go. आणि इकडे प्रश्नाची कुट्टी झालेली गाईज पहिल्यांदाच. गाईज गणेश फुल ना फुल जोमात आहे, कारण नवीन बुट आहे.
फुल बुटांचा पावर,
सो गाईज देख सकते हो गाईज.
बुटांचा.
मित्रांनो पाय जड पडलाय बाबा, पहिलाच राऊंड आहे गाईज, पहिलाच रेपिटेशन पूरा हार. हे देखो क्या हो गया. कस काय वाटतं भूषण भाई?
एकच नंबर,
एकच नंबर ना. वातावरण कसं आहे आणि पहिल्या रॅपिटेशनला कसं काय वाटत होता?
एकच नंबर वाटलं आणि भारी वाटलं आम्हाला.
तर गाईज फुल विषय गंभीर, नुसता एकच number.
Oh, bring me up, I'm on the clock. Put me on top, everybody drop.
तर गाईज, बारीमध्ये आम्हाला एक गिराईक सापडलाय. सो बघू शकता इधर ये हे केकडा पांढरा कवट्या. चला. तो काय, दिस इज पांढरा कवट्या. अरे हट जा बाजूला, वरना पापड हो जाएगा. तर गाईज, आम्ही मार्तंड पर्वतावर चढाई करण्यास सुरुवात केलेली आहे आणि बघू शकता इकडनं पायऱ्याच्या साईडनं इथून स्टार्टिंग पॉईंट आहे आणि ह्या पॉईंटनं आम्ही चढायला सुरुवात केलेली आहे. सो आता जस्ट चढतोय वरती. तर गाईज, अर्धा अर्धा पाऊण तासाचा रस्ता असेल मे बी. निसर्गाचा आस्वाद घ्या तुम्ही फक्त. हा मित्रांनो, एकदा तरी मार्तंडऋषी पर्वतावर भेट द्या आणि जास्त पावसाळ्यात न जाता पावसाळ्याच्या स्टार्टिंगला किंवा एंडिंगला या, म्हणजे घसरण नसते इथं, असे चढीला पाय वगैरे घसरत नाही आणि चढाई व्यवस्थित होते. त्यापर्यंत आलेलो आहे इथं या खुर्चीपर्यंत स्टॉप घ्यायला. आता इथून पुढून वरती वरती पायऱ्या लावलेल्या आहेत, तिथपर्यंत आलोय. आणि इकडून आता बाबापूर मुळाना वगैरे वगैरे दिसायला लागले. इकडे पण बंधारा वगैरे, दगड पिंपरी.
मागे राहिला पूर्ण.
गाईज, फुल धुका आहे वरती, पूर्ण धुक्यात, पूर्ण ढगात आलोय. काय गणेश, एकदम ढगात.
आणि खाली बारीमध्ये फुल हवा आहे आणि वरती हवा नाही जास्त. हे देखो कृष्णा.
रे बाबा, पहिले जड झाले.
सो गाइस, ये देखो फुल ढगा में हम. सॉरी, तो थोडा डायलॉग झाला बा, पण ढगात आहे आम्ही. हे देखो, ओम जय मार्कंडेय महाराज की जय. काय इकडून शॉर्टकट असेल कदाचित, काय गुफा बिफा असेल, पण आता आम्ही जाते ना. आता इज्जतीत आम्ही इकडून जातो आणि या लोखंडी पायऱ्यांवरून जाऊ राहिलो. तर पहिले मित्रांनो इथंच फुल फाटायची सगळ्यांची, म्हणजे इथंच फुल विषय गंभीर होऊन जाईल. पण आता पायऱ्या लावल्या त्याच्यामुळे काय हरकत नाही. फुल ढगामध्ये. हा
आम्ही दिसू राहिलो का?
हा दिसतंय का?
नो गॅरंटी आहे बरं का.
मे पर्यंत आलो. आता हवा सुटली इकडं, इकडं वरती जास्त हवा आहे अजूनही. खाली जशी बारीक होती ना तशी. आता इकडं बघा, चला फुल ढगात आलो. जास्त काही दिसणार नाही तुम्हाला, फक्त ढग दिसते. पण आपण आपला मार्गक्रमण बी कंटिन्यू करू.
आपण आपलं ब्लॉगर.
सो गाईज, गाई गाई गाईज गाई, अजून आमचा ढगातला प्रवास जारी आहे. निम्म्यापर्यंत आलोय मित्रांनो, अजून तळ्यापर्यंत नाही पोचलो, थोड्याच वेळात पोचणार आहे. ये देखो इधर ये कृष्णा आणि इधर मैं, और हम पीछे रहते क्योंकि हमें ये सब लोगों को ब्लॉग में लेना होता है ना. सॉरी, हिंदी होऊन गेला ब्लॉग, आपला मराठी कंटिन्यू करायचा आहे. हा गाईस, स्वर्ग म्हणजे नक्की काय तर एकदा व्हिजिट करून पहा मार्कंड ऋषी पर्वत.
हिंदीमध्ये बोले का आपण?
हिंदी नाही आपलं मराठी. Full silent.
हो, पाहिलं सर. कोणते सर?
गाईज, तर मित्रांनो, निम्म्यापर्यंत आलेलो आहे आणि फुल जाम झालेलं आहे आता, म्हणजे एवढा पण नाही, पण झालो जाम. इथं आल्यानंतर आपल्याला इथे
इकडून डायरेक्ट मंदिरा पाहिजे जाते कृष्णबाई.
एक गुफा लागली मित्रांनो
सर सांगा याला.
इथे.
काय कुठं जाते कन्फर्म नाही माहिती भाऊ. जाऊन बघ बरं.
पण गॅरंटी नाही वापस
चालत.
पुढं परत शोधायला यावं लागेल.
तिकडनं गेल्यानंतर इकडनं येत असते मित्रांनो, असं असं वाटतंय.
अरे या अंगण पण आहे.
इकडे गेलं का 1600 मीटर तिकडे निघायचं.
सगळ्या गोष्टी भाऊ मध्ये.
बाई वागता येत नाही डायरेक्ट, इथं वाकून जावं लागेल.
मग कोणा जावं लागत आहे ना.
मग वाकून जावं लागेल ना.
कॅम बॅटरी लाव.
मग गुफा काय उभ्याने चालायला राहते.
पाणी आहे ना, पायऱ्या आहेत ना, डोंगर पूर्ण पूर्ण मोकळा आहे मध्ये.
अरे हो का?
हा, तळ आहे म्हणजे पाणी
चला कोण येतंय?
आगाला कनेवर आलंय, ब्लॉक चालू कर. कॅमेरा
चल पुढे.
सगळी गँग जाऊ देऊ, मग आपण जाऊ.
पुढं आहे ना, पायऱ्या आहेत, तिथे मला पायऱ्या पायऱ्या आहेत.
अरे बॅगेमुळे थोडं हे होऊ राहिलं.
बॅग वरती राहू दे.
दोघं तिघात जा, ते आले का मग बाकीचे जा.
<laughs> ते बाबा म्हणजे आम्ही वापस नाही यायचं काय?
काही नाही रे, तसं काही निगेटिव्ह बोलायचंच नाही.
चला
असं जायचं पहिले.
तिथं टर्न टून लय भाऊ.
चल ना तू पुढे तर चल थोडा.
अरे तू चाल ना पुढे.
चल ना मग.
मोठं वागुळ आहे बरं का इथं चिटक.
काय
खरं
हे बाय हे बाय,
काय सरळ आहे ना, सरळ जायचं, इकडे आहे ना तर
गाईच मोठं वाकुड आहे इथं मध्ये.
चला रिटर्न.
चल चल रे पुढे, चल ना थोडा तर चल.
नाही रे चिटकायचं ते.
नाही चिटकत, काय नाही करत.
चल मग पुढं.
काय
काय ना इथं ऍडजस्ट हो का?
वट वागळ
चल ना थोडं तर चल.
चिटकायचं ते अंगाला.
काय
वट वागुळ
हा?
ते बघ मध्ये जायचं चल.
झालं इकडे ते मध्ये जाईल का आला.
सरळ जायचं. आता दरवाजे आहे, नाही
ए चला रिटर्न. चिटकायचं रिकाम.
गाईज कैसा व्लॉगर है मैं.
पाठव पुढं.
काय
वटवागुळ को
अरे बाबा म्हणते जायचं बिंदास, काही नाही.
वटवागळाला घाबरून आलोय गाईज.
अरे ती वाट वगैरे काहीच नाही, पाखरूट येते,
बाबा दाखवलं मग.
चल
पाखरूट येते.
9:45 अलाराम वाजू राहिला माझा.
बघा एक असा असा दरवाजा आहे ना,
चल चल.
हा
इकडच्या दरवाजाला जायचं नाही, पुढं जायचं. असं पायऱ्या आहेत, खाली पाणी आहे मग.
बर.
चल रे.
सरळ पुढे जायचं.
चला ना काका तुम्ही.
सगळेच चला रे.
अरे बॅग आहे.
अहो तू ते बॅग कोण खाईल इड?
चला कोण येते रे.
बॅग तो मोबाईल दाव बॅटरी लावायला. आता दाब ना, त्याचं काय तो.
चला रे, चला सगळे.
सो गाईज, आता आम्ही परत एकदा मध्ये आलेलो आहे आणि बघू शकता इथपर्यंत आलोय. हे या सुरंग मध्ये इथपर्यंत आतमध्ये पुढं आमचा ढाण्या वाघ म्हणजे सचिन मास्तर चाललाय आणि त्याच्या मागे आम्ही. आणि इकडं गाईज दोन रस्ते लागले बरं का, एक खालच्या साईडला.
इकडं पॅक आहे ते स्टॉप आहे तिकडे, इकडे स्टॉप
हं? कुठे रे काय होतं?
गेलंय उडालं.
इकडे. अरे लखन काय हे बघ, इकडे स्टॉप आहे, इकडे स्टॉप आहे, कुठं जायचं?
उडालं उडालं.
एवढंच आहे. हे बघ.
तिथपर्यंतच आहे का? गाईज इथं मध्ये बंद झाले बरं का, बंद केलं वाटतं.
अरे स्टॉप आहे, काहीच नाही.
काहीच नाही.
इथून थोडस पुढे आहे, तिथं पॅक आहे. इकडून नाही, थोडस पुढे आहे, तिकडे पॅक आहे.
आणि घाबरला भूषण आमचा निम्म्यात.
हा ना.
ते बाई नाही रे लखन,
लखन व्हिडिओ बनव.
गाईज ये देखो इधर वटवागुळ.
उद्या काय चालू आहे तिकडे रस्त्याचं तर आमचं
पक्के होत वाघ आहेत मध्ये
तर इकडचा एक वटवागुळाचा व्हिडिओ घ्या ना, ते तिथला.
इकडे तर आपल्या
लटकलं ते.
हा,
फोटो घेऊ का?
ते लय लांब आहे, इकडचं जवळ आहे.
चालू आहे का कोणतं?
चालेल.
चला. अरे काहीच नाही, स्टॉप आहे.
आणि इथं काय नाव टाकून ठेवलंय, म्हणजे सुरुंग मध्ये यायचं नाव टाकून द्यायचं. हे चला रिटर्न.
चला नाही, काहीच नाही, पुढे बंद
काय रे, जायचंय का नाही?
अरे स्टॉप आहे डायरेक्ट
आहे.
व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, चला
दोघं साईडला.
अरे तू बाबा काय म्हणत रस्ते म्हणत
कायचे रस्ता इथं पाहि, काहीच नाही.
त्या वेळेत
त्या साईडच्या ह्याच्यात जाऊ बरं, चला. तर काय आता दुसऱ्या ह्याच्यात जाऊ. इकडे हे बंद आहे, इथूनच टर्न घेतला आता.
राहिलं बरं.
हो.
डायरेक्ट
लपन बसायला केलं असेल एवढंच आहे का?
पोखरून पोखरून इथे वटवागुळचा विषय होऊन गेलाय खरा.
बाबा कुठे? त्याला घ्या रे पुढं.
बाबा धरा रे.
इथल्या सुरंग मध्ये उतरायचा प्लॅन चालला आता. आणि पहिल्यांदा आता आम्ही एंट्री मारू राहिलो.
चला त्याच्या मागे एकदा
वय
ओढून काढायला काय झालं
बाकी भाग दादा
त्या तंगडे संगट ओढून आणायला.
काय करा
नाही वाटतं बरं.
गाईज मध्ये हे जास्त मध्यापर्यंत आहे बरं का.
याचं असं
गाईज मैं डरे घाबरे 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 मैं, कारण की ये देखो कृपया
हॉरर बनवून राहिले.
ना चिकन नाही ना?
काहीच नाही, क्लीन आहे.
बॅटरी लावा मस्त.
आणि सांगितलं.
तो गाइस वापिस एंट्री हो गई दूसरी गुफे में.
जाताय का सगळेच मला?
खाली छोली भर.
जावं लागेल.
मित्रांनो, थोडासा अंधार आहे इकडं पर्यंत.
हे आपल्या गाडीत इकडेच बॅग मध्येच आहे बाबा.
इकडं राईट टर्न आहे एक, लेफ्ट टर्न झाल्यानंतर राईट टर्न आहे.
पाणी आहे रे.
पाणी आहे का?
म्हणजे आहे जागा मध्ये जायला, पण पाणी आहे.
हो काय, इकडं एक जागा आहे लेफ्टला पण आहे का?
इकडे इकडे थोडं त्याच्यासारखंच आहे रे.
लेफ्ट राईट आहे का?
हा, एक इकडे आणि इकडे.
चला थोडं अजून पुढं
पुढं आता पाण्यात चाललो का?
बघू ना. नाही, इथून आता आतमध्ये आपण जाऊ शकत नाही कारण इथं पाणी आहे.
ये ये काय रे, दिसतंय का? आहे का नाही काही?
अरे तसंच आहे, फक्त पाणी इथं पाणी ते आहे.
याच्यात पाणी.
पाणी असं.
हा, पाणी साचलेलं आहे पूर्ण.
चला, आणि पुढे चालू असेल कदाचित, सांगता येत नाही, बंद दिसत नाही ना.
बंद सगळे चालू असतं तर पाणी साचतं का पाणी जातं तसं?
पाणी खाल्लं.
आपण एंडिंग असेल ना कुठेतरी, मग तिथूनच पाणी तुंबत आला.
हा, मग फिनिश असेल ना, मग ते त्याच्यासारखंच असेल. तिकडे स्टॉप, इकडे स्टॉप.
बाबा म्हणतात नशीबच नाही तुमचं.
हा, चला
अरे ते पाणी नाही तिकडे जायलाच रस्ता नाही तिकडे.
पाण्याला लात मारून बघ.
चला
पाण्यात उतरून पाहायचं.
चला.
चला रे.
अरे लपून बसायला गेला असेल हळूहळू.
हळूहळू ABC drill झाली प्रॉपर गाईज.
पेक्षा बेकार राहिलो.
काय वाटतंय सर?
त्याची पायरे.
आहे का इकडचं आहे पण हाय गडावर असेल एखादच.
माहित आता आपण
जाऊ दे गाईज, आम्ही आलो निम्यापर्यंत, जेवढी दाखवली तेवढी सुरुंग दाखवली तुम्हाला. आता वरती एंडिंग पाहून घ्या. इथं बारीतून वरती जायचं. आता कोणत्या साईडला जायचं आहे अजून मला माहित नाही. कुठे वरती सीन दाखवतो गाईज तुम्हाला.
अरे तिथं तरी हे गणेश बॅग घेतो का म्हणे, लय गरीब आणि तोंड करून लगाय जाम गेला.
हे बॅग घेतो का तू? हे तवा
काय सांगा आता, मला म्हणून राहिले बॅग घेतो का. हे देखो क्या हो गया. हॅलो होते मित्रांनो, बॅगा बिगा आणत जाऊ नका. एक पाणी बॉटल आणि खायला कुरकुरे वगैरे घेऊन या. या दरीपर्यंत आलोय गाईस, इकडं एकदम मोठी दरी. So you can watch this V shape. So let's go.
इथून चढू का? या इकडून येणार आहे.
हा इथं
ए बरं, लय स्टॅमिना वाढेल तुझा. लॉंग रनिंग मध्ये कॅपॅसिटी आहे. तर त्यांना विचार ना तू किती हप्त्यातून एक टाइम तरी लॉंगला जातात.
हे खरं आहे भाई. तर गाईज बघू शकता आता पूर्ण संपूर्ण वरती आलेलो आहे मी आता डायरेक्ट टॉपला. आणि ही मार्तंडऋषी पर्वताची ही टॉपचा एरिया आहे आणि या एरियावर इथं martand rushi tempal आहे. तर इथं नंदी महाराज विराजमान आहेत. चला त्यांचं दर्शन वगैरे घेऊन आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊ.
नाही माहिती. सो काही दर्शन वगैरे झाले आणि आता आम्ही उतरलोय, पाऊस सुरू झाला. आता इथून ब्लॉग कंटिन्यू होतोय का नाही होत माहित नाही, पण चला आता भेटू डायरेक्ट खाली. तर काही जवळपास 2-2.5 तासामध्ये आम्ही खाली आलेलो आहे. आता बघू शकता, आता थोडंसं अंतर राहिलं, 0.75 तास लागला असेल गाईज. बघू शकता इथपर्यंत आलोय, आता थोडंसं राहिलंय. आधी थोडेसे फोटो बिटो काढू आणि मग जाऊ घरी. So let's go. तर मित्रांनो, प्रॉपर स्ट्रेचिंग बिचिंग करून 15 एक मिनिटामध्ये आम्ही रूमला आलेलो असेल. तर चला गाईज, आजचा व्हिडिओ इथे एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सो भेटू आपण असेल एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय अँड टेक.